सोलापुरात आयोजित महा स्पीडस्टार शोध महा वेगाचा या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोलापूर जिल्ह्यातील नदीम शेख यानं आत्तापर्यंतचा सर्वात वेगवान चेंडू टाकून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
भारतातल्या गल्लीबोळात क्रिकेट हा खेळ रुजलेला आहे. अनेक चांगले आणि प्रतिभावान खेळाडू सर्वत्र आहेत. मात्र केवळ प्रतिकूल परिस्थितीमुळं गुणवत्ता असूनही हे खेळाडू मागे राहतात, आपली कारकीर्द घडवू शकत नाहीत. टॅलेंट असूनही त्यांना योग्य ती संधी मिळत नसल्यानं त्यांचं खूप मोठं नुकसान होतं. या पार्श्वभूमीवर या अशाच हिऱ्यांचा शोध घेण्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं आश्वासक पाऊल टाकत महा स्पीडस्टार शोध महा वेगाचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपक्रम हाती घेतला असून जेणेकरून महाराष्ट्रातील वेगवान गोलंदाजांचा शोध या मोहिमेच्या माध्यमातून होईल. आजपर्यंत महाराष्ट्रात सर्वदूर क्रिकेटचा प्रसार व्हावा या ध्येयानं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं जास्तीत जास्त इन्व्हिटेशन सामने आयोजित करण्याबरोबरच संघांची संख्या वाढवली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांच्या दूरदृष्टीनं आणि सकारात्मक भूमिकेमुळं IPLच्या धर्तीवर महाराष्ट्र प्रीमियर लीग ही स्पर्धा सुरू केली. याला मोठा प्रतिसाद मिळाला आणि या स्पर्धेनं क्रिकेट चाहत्यांची मनं जिंकली. आता महाराष्ट्रातील क्रीडा नैपुण्याला महा स्पीडस्टार शोध महा वेगाचा या अनोख्या उपक्रमाचं विशेष असं कोंदण लाभलं आहे. राज्यात 5 ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा शुभारंभ 9 मार्च रोजी नाशिक इथं करण्यात आला. संभाजीनगर, नांदेड आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्येही ही स्पर्धा रंगणार आहे. दरम्यान सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर शनिवार दिनांक 16 आणि रविवार दिनांक 17 जानेवारी दरम्यान या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्याच दिवशी याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सहभागी खेळाडूंनी या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. जास्तीत जास्त वेगानं चेंडू कसा टाकता येईल यासाठी प्रयत्न केला. आपला संपूर्ण अनुभव पणाला लावून त्यांनी वेगवान चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला. गुणी होतकरू खेळाडू जे छोट्या खेड्यात, वाडीत, गल्लीत कुठंही असले तरी त्यांना क्रिकेटच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा या मोहिमेचा मुख्य उद्देश असून यासाठी ही खास संधी आम्ही खेळाडूंना उपलब्ध करून देत आहोत. यासाठी ही स्पर्धा विनामूल्य ठेवण्यात आली. सोलापुरात अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. गुणी आणि मेहनती खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळाले, अशी प्रतिक्रिया या मोहिमेचे प्रमुख मार्गदर्शक पांडुरंग साळगावकर आणि रणजीचे गोलंदाज प्रशिक्षक समेत फल्ला यांनी IN Solapur न्यूजशी बोलताना दिली.
क्रिकेट असोसिएशनने यावर्षी जे फास्ट बॉलरचा फाइंडिंगसाठी पेस फाउंडेशनची योजना आखून त्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्याला म्हणजे सोलापूरच्या आजूबाजूचे म्हणजे सांगली, सोलापूर, बार्शी, लातूर इकडचे मुलांना एकत्र आणून जर होतकरू मुलांसाठी त्याच्यातनं एखादा फास्ट बॉलर मिळावा अशी त्यांची अगदी अंतरिम त्यांची इच्छा आहे. आणि हे सगळं करताना खरं म्हणायचं की इथं फास्ट बॉलर शोधण्यासाठी जी योजना आखली याच्यात खरं ते समद फल्लाचं जास्त योगदान आहे. समद फल्ला नसताना तर बऱ्याच गोष्टी झाल्याच नसत्या.
हमारा ये स्पीड टैलेंट हंट अभी सोलापुर हम कर रहे हैं and I like to thank our president Rohit Dada Pawar. इतना बड़ा इनिशिएटिव और ये टाइम पे at this situation and at this duration हमारे को एक चांस मिला इवेंट करने का, जिधर हम लोग महाराष्ट्राचा महावेग गोलंदाज शोधतात आहे. आणि I am sure अभी जस्ट 135 क्लिक हुआ तो that is a great sign for us and we are getting some fastest bowler for Maharashtra. Hopefully यही बॉलर महाराष्ट्र के लिए भी खेले और इंडिया के लिए भी खेले.
दरम्यान रणजी निवड समितीचे सदस्य रोहित जाधव यांनीही या मोहिमेचा उद्देश स्पष्ट करताना सोलापूरच्या नदीम शेख यानं या मोहिमेतील आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याचं IN Solapur न्यूजशी बोलताना सांगितलं.
आज ओपन कॅटेगरीचे मुलं आणि मुली यांचा आपण आज टेस्ट करून घेत आहे आणि पुढचं उद्या 19 आणि 16च्या एज ग्रुपचा आपण घेणार आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी जे आपले अध्यक्ष आहेत रोहितदादा पवार यांनी हा जो उपक्रम केला आहे की जे ग्रामीण भागातनं स्पेशली जे काय स्टेट खेळले नाही आहेत आणि त्यांना कुठं अपॉर्च्युनिटी मिळत नाही आहे, त्यांना हे ग्रूम करण्यासाठी, त्यांना अपॉर्च्युनिटी मिळण्यासाठी हा खूप चांगला उपक्रम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी उपक्रम लाभला आहे. आजचा अनुभव खूपच चांगला आहे की आता जर बघितल्यासारखं नदीम शेख हा सगळ्यात फास्टेस्ट 4 झोनमध्ये सगळ्यात फास्टेस्ट 137 तरी टाकला आहे. सो खूपच चांगला अभिमानास्पद आहे की तो सोलापूरचाच मुलगा आहे आपला.
दरम्यान केवळ मुलंच नव्हे तर मुलींवरही क्रिकेटचं जबरदस्त गारूड आहे ही बाब लक्षात घेता महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं मुलींसाठी सुद्धा हे व्यासपीठ खुलं केलं आहे. महा स्पीडस्टार स्पर्धेत मुलं आणि मुली या दोघांच्या वरिष्ठ आणि कनिष्ठ अशा दोन गटात चुरशीचा थरार रंगणार आहे. एकूण 8 मुली पहिल्या दिवशी यात सहभागी झाल्या. त्यांची कामगिरी अत्यंत चांगली राहिली. त्यांना योग्य ते मार्गदर्शन झालं तर ते अतिशय चांगलं प्रदर्शन करू शकतात असा विश्वास महाराष्ट्र राज्य महिला क्रिकेट निवड समिती सदस्या मनीषा लांडे यांनी IN Solapur न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
याच्यामध्ये आपल्याला 8 मुलींनी पार्टिसिपेट केलं. अंडर 19ची एक मुलगी 93च्या स्पीडनी अतिशय चांगली बॉलिंग ॲक्शन घेऊन बॉलिंग करत होती, ती आपल्याला मिळाली. हे रॉ टॅलेंट आहे. त्यांना गाईड करण्यासाठी इथे फारसं कोणी नाही आहे, तर आपल्याला या रॉ टॅलेंटच्याच सर्चमध्ये आपण आलेलो आहोत. जी मुलं ऑलरेडी अंडर 16, 14ला महाराष्ट्र रिप्रेझेंट करतात किंवा मुली, त्यांना ऑलरेडी गायडन्स मिळाला, पण आपण असं टॅलेंट बघतो की जे रॉ आहे आणि त्यांना आपण चांगला शेप देऊ शकतो. तर असं टॅलेंट आम्हाला सोलापूरमध्ये मिळालेलं आहे.
सोलापूरच्या मोहिमेअंतर्गत सर्वात वेगवान गोलंदाजी करणाऱ्या नदीम शेख यानं या मोहिमेबद्दल महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे मनापासून आभार मानताना ही खूप मोठी संधी आमच्यासारख्या खेळाडूंना उपलब्ध करून देण्यात आल्याच्या भावना IN Solapur news चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या.
खूप खूप आभारी आहे मी की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने महा स्पीडस्टार हा उपक्रम राबविल्याबद्दल आमच्यासारख्या खेळाडूंना इथे येण्याची संधी भेटली आणि आमचा टॅलेंट दाखवण्याची आम्हाला संधी भेटली आणि आम्ही खूप चांगलं करेल असं आम्हाला अपेक्षा आहे.
दरम्यान 9 आणि 10 मार्च रोजी नाशिक उत्तर विभाग आणि संभाजीनगर मध्य विभाग इथं ही मोहीम पार पडली असून 16 आणि 17 मार्च रोजी नांदेड पूर्व विभाग आणि सोलापूर दक्षिण विभाग, तर 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी पुणे पश्चिम विभाग या ठिकाणी वेगवान गोलंदाजांची शोध मोहीम पार पडणार आहे. या 5 विभागातून अंतिम फेरीत निवड झालेल्या गोलंदाजांची महा अंतिम फेरी 31 मार्च रोजी पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या गहुंजे स्टेडियमवर पार पडणार आहे. या प्रसंगी चारुदत्त कुलकर्णी, अनुपम संकलेचा, राजेश माहूरकर, बाळ दळवी, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, शिवा अकलुचकर, नरेंद्र पवार, संतोष बडवे, स्नेहल जाधव, सुनील मालप, मानसी जाधव, संजय मोरे, प्रसाद शावंतुल, ऋत्विज चव्हाण यांच्यासह सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्यांची तसंच अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या उपक्रमातील वरिष्ठ आणि कनिष्ठ या दोन्ही गटातील विजेत्यांना आकर्षक पारितोषिकं मिळणार आहेत. त्याचबरोबर या खेळाडूंना महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि महिलांची महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या लिलावामध्ये यायची संधी मिळेल. तसंच या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व गुणी गोलंदाजांवर प्रशिक्षक विशेष लक्ष ठेवून असतील. त्या गुणी खेळाडूंसाठी आगामी काळात महाराष्ट्र क्रिकेट संघटनेतर्फे वर्षभर विशेष प्रशिक्षण शिबिर विनामूल्य राबवलं जाणार असून विनामूल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून या खेळाडूंना घडवण्याची जबाबदारी महाराष्ट्र क्रिकेट संघटना उचलणार आहे. त्यामुळं ही केवळ शोध मोहीम नसून भविष्यात क्रिकेट विश्वाला दर्जेदार सर्वात वेगवान गोलंदाज मिळावेत यासाठीची एक चळवळ आहे.